नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
वीरशैव उत्कृर्ष मंडळ संचलित शिवमंदिर कमिटीच्या वतीने शिवमंदिरमध्ये फरशी व ग्रिल बसवण्याचा शुभारंभ. इचलकरंजी येथील मॉडर्न हायस्कूलजवळ शिवमंदिरामध्ये वीरशैव उत्कृर्ष मंडळ संचलित शिवमंदिर कमिटीच्या वतीने शिवमंदिर येथे फरशी व ग्रिल बसवण्याचे शुभारंभ झाला. प्रथम श्री इरगोंडा पाटील व श्री गजानन सुलतानपुरे, शामराव कुलकर्णी, हेमलता सुलतानपुरे या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बसवेश्वर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालण्यात आला. सौ श्री विजय गलगले, सौ श्री डी एम बिरादार, सौ श्री राजू उप्पार, सौ श्री सुशांत देवनाळ, सौ श्री राजेंद्र बुड्डे पाटील, सौ श्री किरण गाडवे यांच्या हस्ते धार्मिक पूजा करून श्रीफळ वाढवण्यात आला. यावेळी शिवमंदिर कमिटीचे अध्यक्ष सुशांत मुरदुंडे, बसगोंडा पाटील, मामा डोईजड, आदित्य बांदलकर, प्रभाकर पाटील, शिरीष मुरदुंडे, प्रमोद कावरे, सुभाष तोडकर, शिवानंद स्वामी शहापुरे, राजमाने पाटील, मस्के असे अनेक पदाधिकारी, महिला मंडळ, त्याचबरोबर शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वीरशैव उत्कर्ष मंडळ संचलित शिवमंदिर मंडळ शिवमंदिर कमिटीच्या वतीने गेली चार पाच वर्ष या परिसरामध्ये विकास काम चालू आहे आणि विकास काम करत चालू असताना आजचा एक त्यानंतरचा जो मोठ्या पद्धतीचं काम आपण करायचं होतं ते फरशी बसवण्याचं काम इथं आता आपण त्याचं मान्यवरांच्या हस्ते ओपनिंग केलेलं आहे आणि श्रावण महिन्याच्या आधी हे काम पूर्ण व्हावं अशा पद्धतीची भावना आमच्या समाजातल्या सर्व वीरशैव उत्कर्ष मंडळाच्या सदस्यांनी, शिवमंदिर सदस्यांनी आणि देणगीदारांनी आणि शिवभक्तांनी ठेवलेलं आहे. तुमच्या सगळ्यांचं सहकार्य यापूर्वी आमच्या शिवमंदिर कमिटीला लागलेलं आहे आणि अशाच पद्धतीचं सहकार्य आपल्या सर्वांच्या हातातनं घडव अशा पद्धतीची अपेक्षा या कामाच्या निमित्ताने मी देतोय. आणि आता श्रावण महिना जो येणार आहे त्या श्रावण महिन्यात आपण जे देणगी देतोय किंवा आपण जे मंदिराला दान करतोय ते अतिशय पुण्य मानलेलं जातंय आणि तशाच पद्धतीची आमच्या शिवमंदिर कमिटीच्या वतीनं आणि वीरशैव उत्कर्ष मंडळाच्या कमिटीच्या वतीनं भावना आम्ही व्यक्त करतोय, या माध्यमातून व्यक्त करतोय की हे फरशीचं काम जवळजवळ चार पाच लाख रुपयाचं काम इथं आम्ही इथं करतोय आत्ता. आणि हे काम विकासाचं करत असताना तुमच्या बी सर्वांचं एक चांगल्या पद्धतीची मदत या शिवमंदिरच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचा विकास करण्याचं काम आम्ही करत असताना तुमची व्हावी अशा पद्धतीची भावना ही इथं व्यक्त करतो आणि तुम्हाला सगळ्यांना शिवाचे आशीर्वाद लाभावेत आणि तुमच्या आयुष्यात प्रगती व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करून सर्वांना शुभ आशीर्वाद देतो. आज सांगायला मला खरोखर आनंद होतोय की वीरशैव उत्कर्ष मंडळाचे जे संस्थापक अध्यक्ष होते ते गुडगेनाना सुलतानपुरे आणि त्याच्याबरोबर अनेक लोकांनी काम त्यावेळी केलं आणि त्यांचाच आदर्श घेऊन हे आमच्या सर्व कमिटी काम करतंय असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आणि त्यांचाच आमच्या सगळ्या ह्या शिवमंदिर कमिटी असतील किंवा आणि इतर आमच्या सगळ्या समाजाच्या कमिटी आहेत, त्या सगळ्या कमिटींना एक चांगल्या पद्धतीचं ह्या जुन्या लोकांनी जे काम उभा केलं आहे त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून हे आम्ही सगळं काम करतोय आणि त्या कामाला तुम्ही सगळ्यांनी मदत करावी आणि तुम्ही तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावेत अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करून मी परत एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतोय. ओम नमः शिवाय.
अध्यक्ष यांनी सगळ्या गोष्टीचा उल्लेख केलाच आहे, पण मला अनेक गोष्टीचा उल्लेख करावा वाटतो. आमचं महिला मंडळ हे जुनं आहे, ते आत्तापर्यंत टिकून आहे आणि त्यांच्या सहकार्यानं काम होतं आहे. आमचा दीप महोत्सव त्यांच्यामुळेच होतो आहे आणि प्रत्येक कार्यात त्यांचं मोठं योगदान आहे आणि ती अशी जी टिकून आहे त्याबद्दल मी शिवमंदिर कमिटी त्यांचं पहिला अभिनंदन करतो आणि या फरशीच्या कामाला सगळ्यांनी सहकार्य करावं असं मी विनंती करतो आणि थांबतो.